बुलढाण्यातील समृद्धी महामार्गावर झालेल्या भीषण अपघातामध्ये वर्धा जिल्ह्यातील चौदा जणांचा समावेश आहे आणि या अपघातामध्ये मृत झालेल्या व्यक्तींमध्ये एक वीस वर्षाचा तरुण मुलगा देखील आहे. तेजस पोकळे तसं त्याचं नाव आहे आणि मी सध्या तेजसच्या घरासमोर आहे. माझ्या मागे आपण जे बघताय हे तेजसचं घर आहे. तेजस याच ठिकाणून रात्री ट्रॅव्हल्सने पुण्याला जाण्यासाठी निघाला. तो त्याला पहिल्यांदा नोकरीचं जॉईनिंग होतं आणि ती नोकरी तो जॉईन करण्यासाठी निघाला होता आणि दरम्यान हा दुर्दैवी अपघात घडला आहे. तेजस हा लहानपणापासून अत्यंत हुशार होता आणि त्या संदर्भात त्याचे शेजारी आपल्यासोबत सध्या आहेत. त्याचे आईबाबा सध्या घरी नाहीत, मात्र त्याचे शेजारी आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल?
तेजस रामदासजी पोकळे आज ह्या विदर्भ ट्रॅव्हल्समध्ये त्यांचा करुण अंत झाला. मी त्यांचा चाळीस वर्षापासून त्यांच्या परिवारासोबत माझा संबंध आहे. धक्कादायक अशी ही वार्ता होती माझ्यासाठी. पहिल्यांदा सकाळी साडेसहा वाजता कळल्यानंतर तेजस हा प्रचंड हुशार, तीक्ष्ण बुद्धीचा माणूस, वर्ग पहिलेपासून ते बी मेरिटपर्यंत तो थ्रू आउट मेरिट असा स्टुडंट होता. आणि पहिल्याच कॅम्पस सिलेक्शनमध्ये आय टीमध्ये त्याचं सिलेक्शन झालं आणि तो या येत्या सोमवारी म्हणजे परवा तो नोकरी जॉईन करणार होता, आपल्या I T क्षेत्राची नोकरी जॉईन करणार होता. पण दुर्दैवाने त्याच्या काळाची काळाची झेप नजर वाईट पडली. त्याचे वडील लहानपणापासून हातमजुरी करणारे त्याचे वडील होते. त्याच्या वडिलांनी एक एक कवडी जोडून, एक एक रुपया जोडून त्या पोराला शिकवलं. परिस्थिती नसतानाही शिकवलं. कुठून दहा हजार, कुठून पाच हजार असे करून त्याच्या वडिलांनी त्याच्या शिक्षणाची सोय केली. आणि आज परवाच मी त्या रामदास म्हणजे माझ्या मित्राला म्हटलं, अरे तुझे काळ पालटला, तुझा पोरगा सोमवारी जॉईन व्हायला आणि पहिल्याच कॅम्पस सिलेक्शनने पाच साडेपाच लाख रुपयाचं त्याला पॅकेज मिळालं. आज त्याचा काळ सुधारणार असं असताना हा एकदम हृदयद्रावक ही घटना घडली. न भूतो न भविष्यते असं ते घडलं. त्या संकट म्हणजे आजपर्यंत त्यांनी कुटका कुटका जोडून ते जेवण केलं असेल, गुटका कुटका जोडून त्यांनी हे केलं, पण आज चांगला काळ आला असताना ही झ झालं आहे. तेजसला एक वेळ असं म्हटलं, तुझे सहा फूट उंची आहे, एवढा तगडा तुकडा आहे, तू यू पी एस सी कर, एम पी एस सी कर किंवा मग कर. नाही म्हणे सर, म्हणे माझ्याजवळ बा भाऊ म्हणे माझ्याजवळ तेवढे पैसे नाही काका, म्हणे मला इंजिनिअरिंगमध्ये हे मिळतं म्हणे, लोन मिळतं म्हणे, मी इंजिनियरच करणार म्हणे. आणि इंजिनियर थ्रू आउट मेरिट झाला, पंच्याण्णव पर्सेंटच्या वर असा तो गुणी लेकरू आज ते काळाआड गेलं. मी आमचे कृष्णनगर माझे चाळीस वर्षाच्या परिवारासोबत संबंध आहे. हा देव त्यांना एवढं मोठं दुःख सहन करण्याची शक्ती दो हे करतो. आणि मी
तेजससोबत त्याची आत्ते बहीण आणि काही नातेवाईक देखील या बसमध्ये, या ट्रॅव्हल्समध्ये प्रवास करत असल्याची माहिती आहे.
अ, त्याचे काका सध्या आपल्या सोबत आहेत. अ, कोण कोण त्याच्यासोबत नेमकं गेलं होतं?
त्याच्यासोबत तो तेजस गेला होता. एक तेजस रामदास पोकळे हा तो रात्री सात वाजता गाडी होती, त्याच्यामुळे तो गेला होता बसनी.
कोण कोण होतं सोबत त्याच्या?
सोबत कोण नव्हतं, राम रामदास भाऊ सोबत होते, त्याला सोडायसाठी गेले होते. त्याची बहीण गेलेली होती आणि त्याचा भाऊ गेला होता. तिघंजण गेले होते त्याला सोडायला.
आणि घटना कळल्यानंतर काय भावना व्यक्त
सविता दीदी तो एक बोल रही ऐसे थे कि वो अपने बच्चे के लिए कुछ भी करना चाहते थे. ये दुखद घटना घटने के बाद में हम लोग तो ऐसे हो गए कि हम बोल भी नहीं सकते आपको कि क्या फीलिंग हो रही है हम लोगों को.
अ, साहजिकच आहे, अ, या दुर्दैवी घटनेनंतर अवघा महाराष्ट्र हळहळला आहे आणि चांगल्या पॅकेजच्या नोकरीचे स्वप्न उराशी बाळगून प्रवासात निघालेल्या अ, तेजससोबत घडलेली ही दुर्दैवी घटना ऐकून वर्धेकर देखील शोकाकुल वातावरणात आहेत. Amita Shinde, news eighteen local, Wardha.